आज तुम्ही आमचे बोर्ड काढता उद्या तुम्हाला आमच्याच गावात लावायचे एक पंपलेट तयार करायचं ज्वारक्ष एवढं वर लिहायचं मी मतदार खाली लिहायचं मराठा एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटे मराठा सगळ्या हात खाली मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने माया दारात यायचं नाही आपल्या कवाडाल ते चिटकून टाकायचं आपल्या दारात यायचं कोणाचं काम नाही आम्ही रोडला लावलं तुम्ही मी की नाही आता मतदान घ्यायला आमच्या दारात येणार का नाही त्याच्यामुळे दाराला चिटकून टाका उद्यापासून पॉम्पले पुढार यांनी आमच्या दारात यायचं नाही त्याला म्हणा तिकडे कॅनडाहून उना अमेरिकेहून मतदान आता इकडं आमच्याकडे येऊ नको आपल्या मोटरसायकलला फोर व्हीलरला चिटकून टाका द्या आता मोहीम सुरू आणि त्या बीडला अशी मोहीम सुरू झाली तुमच्याकडे हा कशी काय की काय ते नेतात नवीनच फंडा आणलाय चौतीसशे चार लोक झालेत उमेदवार त्यांची आता ही फजिती का साधी आहे का कोणी सांगितलं तुम्हाला आता इतके लोक जर वीसन पंचवीस हजार उभा राहिले चिन्ह कुठून आणायची आता चिन्ह सापडायचे कांदा बटाटो तमाटो गोटे गाटेच घ्यावा लागते ना आता सबस्क्राइब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत